उद्योगात प्रगती करायची असेल तर उत्पादन खर्च कमी करणं आवश्यक आहे. दिवसेंदिवस वाढणाऱ्या विजेच्या खर्चामुळे उद्योगावर मोठं ओझं येत आहे. यावर मात करण्यासाठी प्रत्येक उद्योगानं सोलर सिस्टीमचा वापर केला पाहिजे. तसेच कमी खर्चात जास्त उत्पादन कसं घेता येईल याकडे लक्ष केंद्रित केलं तरच उद्योगांना स्पर्धेत टिकून राहणं शक्य आहे, असं प्रतिपादन माजी राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. ते Parvati cooperative industrial estate limited Yadrav यांच्या 44व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत आमदार यड्रावकर बोलत होते. आमदार यड्रावकर पुढे म्हणाले की पार्वती इंडस्ट्रियल इस्टेटच्या जागेवर इचलकरंजी शहराचा मैलखड्डा होणार होता. मात्र सहकार नेते शामराव अण्णा पाटील यड्रावकर यांनी ही जागा उद्योगधंद्यासाठी वापरून पार्वती इंडस्ट्रियल इस्टेटची उभारणी केली आहे. त्यामुळे आज पार्वती इंडस्ट्रियल इस्टेटच्या माध्यमातून हजारो हातांना रोजगार मिळाला आहे. रोजगार निर्मितीबरोबरच येथील उद्योगांनी सातत्याने प्रगती साधली. आता काळानुरूप नवं तंत्रज्ञान आत्मसात करणं ही काळाची गरज आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI हे आजचं वेगानं विकसित होणारं तंत्रज्ञान आहे. त्याचा वापर उद्योग व्यवसायात करून उत्पादन क्षमता वाढवणं व गुणवत्तेत सुधारणा करणं शक्य आहे. उद्योजकांनी आपला दृष्टिकोन बदलून कमी खर्चात जास्त उत्पादन घेण्याचं उद्दिष्ट ठेवलं तर उद्योग व्यवसायाला निश्चितच नवं बळ मिळेल. सभेच्या प्रारंभी इंडस्ट्रियल इस्टेटचे संचालक महावीर पाटील यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. श्रद्धांजलीचा ठराव व्हाईस चेअरमन महावीर खवाटे यांनी मांडला. विषयपत्रिकेचं वाचन मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित पाटील यांनी केलं. यावेळी सभेत मांडण्यात आलेल्या सर्व विषयांना टाळ्यांच्या गजरात मंजुरी देण्यात आली. यावेळी आमदार यड्रावकर यांनी उद्योगाच्या सर्वांगीण विकासासाठी मार्गदर्शन करताना भविष्यातील उद्योग व्यवस्थापनासाठी आवश्यक असलेल्या बाबी अधोरेखित केल्या. त्यांनी सांगितलं की सरकारी योजना, तंत्रज्ञानाचा योग्य वापर आणि एकजुटीनं काम केल्यास येथील उद्योग क्षेत्र देशभरात आदर्श ठरू शकतं. सभेला शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे, शरद देसाई, शिवकुमार पाटील, सरपंच कुणाल सिंह नाईक निंबाळकर, संचालक ताजुद्दीन तहसीलदार, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, किरण बरगाले, अजय पाटील यड्रावकर, चंद्रकांत कांबळे, राहुल बंडगर, रत्नमाला गांधी, सुवर्णा पाटील, संजय बिडला, जैनुल बागवान यांच्यासह मोठ्या संख्येने उद्योजक, सभासद व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रकाश अकिवाटे यांनी मानले. Marathi S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.